अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळं एकवीस मे ते चोवीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील काही किनारपट्टी आणि परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार या काळामध्ये वादळासह जोरदार पाऊस, विजांचा कडकडाट आणि वादळी वारे यांची शक्यता असून नागरिकांनी सावध राहण्याचं आणि अनावश्यक प्रवास टाळण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी शुभांगी भुते बोलते, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून. उद्या एकवीस तारखेला अरेबियन सी मध्ये East Central Arabian Sea off the Karnataka coast एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन तयार होत आहे आणि त्याचा प्रभाव म्हणून बावीस तारखेला कमी दाबाचं क्षेत्र तयार होते. त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर पडेल. साऊथ कोकण, साऊथ मध्य महाराष्ट्र आणि मुंबई या ठिकाणी सुद्धा त्याचा प्रभाव दिसेल. एकवीस तारखेपासून ते चोवीस तारखेपर्यंत काही ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वाऱ्याचा वेग तीस ते चाळीस किलोमीटर इतका असू शकतो. काही ठिकाणी तो जास्त असण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी प्रादेशिक हवामान केंद्राच्या वेबसाईटला व्हिजिट करा. धन्यवाद.
Hemant Patil, Zoom on news, Karad.